कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सोयाबीनच्या भावात आज जवळपास 200 रुपयांपर्यंतची घट झाली आहे. आज देशातील बाजारात सोयाबीनला चालू हंगामातील सगळ्यात कमी 3700 ते 3900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला. हा बाजारभाव केवळ चालू हंगामातील सर्वात कमी नाही, तर गेल्या 10 ते 12 वर्षातील सर्वात कमी होता. सोयाबीनच्या भावात एवढ्या मोठ्या प्रमाणात नरमाई येण्यामागं प्रामुख्यानं दोन कारणं होती. त्यातलं महत्त्वाचं कारण म्हणजे नाफेडनं खरेदी केलेलं सोयाबीन आता बाजारात विकायला सुरुवात केली आहे आणि दुसरं कारण म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारावर अमेरिका आणि चीन यांच्यामध्ये सुरू असलेल्या व्यापार युद्धाचा परिणाम दिसून येतोय. त्यातही नाफेडच्या विक्रीचा परिणाम प्रामुख्यानं देशातल्या बाजारावर मोठ्या प्रमाणात जाणवतोय. आता नेमका नाफेडच्या विक्रीचा कसा परिणाम जाणवतो ते आधी समजून घेऊयात. आता चालू हंगामामध्ये सुरुवातीपासूनच बाजारात सोयाबीनला हमीभाव मिळत नव्हता, म्हणजे हमीभावापेक्षा सोयाबीनचे भाव कमी होते. त्यामुळे साहजिकच सरकारला खरेदी करावी लागली आणि सरकारला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी विक्री देखील केली, कारण बाजारामध्ये बाजारभाव कमी होते. आता नाफेडने यंदा जवळपास 20 लाख टनांच्या दरम्यान सोयाबीनची खरेदी केली. आता सरकार जेव्हा मालाची खरेदी करतं तेव्हा काही दिवस स्टॉकमध्ये ठेवतं, म्हणजे तो माल बाजारात येत नाही. परंतु सरकार सोयाबीन यंदा जास्त दिवस ठेवणार नाही असा अंदाज, याची चर्चा बाजारामध्ये आधीपासून सुरू होती. त्यामुळे सोयाबीनची खरेदी सुरू झाल्यानंतर बाजारामध्ये जो काही आधार मिळाला पाहिजे होता तो मिळाला नाही, कारण बाजारामध्ये आधीच चर्चा झाली होती की सरकार सोयाबीनची खरेदी करेल, परंतु इतर धान्याप्रमाणे किंवा शेतीमालाप्रमाणे सरकारनं खरेदी करून काही महिने स्टॉकमध्ये ठेवला आणि नंतर बाजारात आणला असं होणार नाही, अशी चर्चा, अशी शक्यता आधीपासून व्यक्त केली जात होती. त्याची अनेक कारणं होती. त्यापैकी एक कारण होतं, एकतर सरकारला नंतरच्या टप्प्यामध्ये गहू असेल, तांदूळ असेल, कडधान्य असेल याची खरेदी करावं लागेल, त्यासाठी गोदामांची व्यवस्था लागेल, त्यामुळे सरकार सोयाबीन विकेल असं सांगितलं जात होतं. त्यामुळं आपला सगळ्यांचा जो काही महत्त्वाचा प्रश्न होता की सरकारनं सोयाबीनची खरेदी केल्यानंतर देखील खुल्या बाजारामध्ये दर वाढले का नाही. सरकारनं जवळपास 20 लाख टनांची खरेदी केली होती, म्हणजे जवळपास 17% उत्पादनापैकी 17% सोयाबीन सरकारनं घेतलेलं होतं, तरी देखील बाजारामध्ये भाव वाढले नाही. आता फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये चर्चा सुरू झाली होती की सरकार खुल्या बाजारामध्ये खरेदी केलेलं सोयाबीन विकणार आहे. आता ई लिलावाद्वारे नाफेड याची विक्री करणार याची चर्चा सुरू झाली. आता फेब्रुवारीच्या शेवटच्या दिवशी म्हणजे जवळपास 27-28 फेब्रुवारीच्या दरम्यान मध्य प्रदेशात नाफेड जवळपास 3 लाख टन सोयाबीन विकेल असं सांगितलं जात होतं. त्यानंतर soybean processors association of India म्हणजे सोपानं सरकारला एक मागणी केली की सरकारनं आता जे सोयाबीन विकू नये, जर सरकारनं आता सोयाबीन विकलं तर सोयाबीनचे भाव आणखीन कमी होतील आणि ऐन पेरणीच्या काळामध्ये सोयाबीन दबावात असल्यामुळं शेतकरी 2025च्या खरीपामध्ये सोयाबीनची लागवड कमी करतील, त्यामुळं पुढच्या हंगामामध्ये देशातलं तेलबिया उत्पादन घटू शकतं. त्यामुळं सरकारनं जुलैपासून या सोयाबीनची विक्री करावी अशी मागणी सोपानं केली होती, परंतु तसं घडलं नाही. झालं एवढंच की सरकारनं मध्य प्रदेशामध्ये सोयाबीन न विकता कर्नाटकापासून सोयाबीन विक्रीची सुरुवात केली आहे.
आज म्हणजेच 5 मार्च रोजी सरकारनं कर्नाटकातील दोन केंद्रांवरती, एक तर म्हणजे हुबळी आणि दुसरं म्हणजे रामपुरी, या दोन केंद्रांवरती सरकारनं ई-लिलावाद्वारे सोयाबीन विकलं. आता या दोन केंद्रांवर जे सोयाबीन विकलं त्याचं प्रमाण कमीच होतं, जवळपास 1060 टन एवढं सोयाबीन सरकारनं आज लिलावाद्वारे विकलं. परंतु या प्रमाणापेक्षा म्हणजे विक्रीच्या प्रमाणापेक्षा सरकार बाजारामध्ये सोयाबीन विकतं हे सेंटिमेंट मोठ्या प्रमाणात पसरलं. म्हणजे सरकारनं किती सोयाबीन विकलं हे बाजारानं पाहिलं नाही, तर सरकारनं खरेदी केलेलं सोयाबीन विक्री सुरू केली आहे आणि पुढच्या काळामध्ये सरकार सर्व सोयाबीन बाजारामध्ये आणेल अशी चर्चा सुरू झाली, असं सेंटिमेंट तयार झालं आणि त्याचा परिणाम थेट आपल्या बाजारावर दिसून आला. त्यामुळं नाफेडनं ज्या दरामध्ये आज सोयाबीन विकलं त्याच दरामध्ये आज प्रक्रिया प्लांट्सनी सोयाबीनची खरेदी सुरू केली. मग नेमकं नाफेडनं कोणत्या दरामध्ये सोयाबीन विकलं, तर नाफेडनं हुबळी केंद्रावरती जवळपास 4161 रुपयांनी सोयाबीन विकलं आणि रामपुरी केंद्रावरती 4151 रुपयांनी, म्हणजे 4161 आणि 4151 या दोन दरानं नाफेडनं सोयाबीन विकलं. मग झालं असं की जशी बातमी बाजारामध्ये पसरली तसं प्रक्रिया प्लांट्सने देखील आपले खरेदीचे भाव हे कालच्या तुलनेमध्ये कमी कमी करत जवळपास याच दरम्यान आणले. आज जर आपण देशातल्या सगळ्या प्रक्रिया प्लांट्सचा एकूणच खरेदीचा भाव पाहिला तर हा आपल्याला 4050 रुपये ते 4150 रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. म्हणजेच खरेदीचे प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव हे नाफेडच्या विक्रीच्या भावाच्या बरोबर आलेले होते. आता नाफेडनं हे या दरामध्ये विक्री केल्यामुळे साहजिकच बाजारामध्ये नाफेडच्या विक्रीच्या दरापेक्षा जास्त दरात सोयाबीन कुठलाही प्रक्रिया प्लांट्स खरेदी करणार नाही असं काही प्रक्रिया प्लांट्स चालकांनी सांगितलं आहे. म्हणजेच नाफेडच्या विक्रीनुसारच या पुढच्या काळामध्ये सोयाबीन बाजार बदलताना दिसू शकतो अशी शक्यता यातून पुढे येते आहे. आता नाफेडनं खरेदी केली होती हमीभावानं, हमीभाव होता 4892 रुपये, परंतु सरकारनं आजची विक्री केली हमीभावापेक्षा तब्बल 750 रुपये कमी दरामध्ये. बरं, सरकारनं या दरामध्ये विक्री करायला पाहिजे का याविषयी उद्योगांनी देखील थोडीशी चिंताच व्यक्त केली. उद्योगांचं देखील असं म्हणणं आहे की सरकारनं एवढ्या कमी दरामध्ये जर सोयाबीन विकलं तर खुल्या बाजारामध्ये देखील सोयाबीनचे भाव पडतील. प्रक्रिया प्लांट्सवाल्यांचं का देखील काही जणांचं असंच म्हणणं आहे, व्यापाऱ्यांचं देखील असंच काही म्हणणं आहे. आपले शेतकरी तर मागणीच करतायत की सरकारनं एवढ्या कमी दरामध्ये सोयाबीनची विक्री करू नये. जेव्हा मध्य प्रदेशामध्ये सोयाबीन विक्रीची चर्चा सुरू झाली तेव्हा असं सांगितलं जात होतं की 4300 रुपयामध्ये सरकार सोयाबीन विकेल, परंतु आज प्रत्यक्षामध्ये लिलावामध्ये सोयाबीनला जवळपास 4150 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला आणि त्यानुसार सगळ्या प्रक्रिया प्लांट्सनी या दरम्यान खरेदीचे भाव काढले. आता आपल्याला माहिती आहे की प्रक्रिया प्लांट्स जे खरेदीचा भाव काढतो त्याच्यापेक्षा किमान 200 ते 300 रुपये कमी भाव आपल्याला बाजार समित्यांमध्ये मिळत असतो. आता जे आपले बेंचमार्क मार्केट आहे त्यांच्यामधली त्या बाजारांमधली तफावत ही थोडीशी कमी असते, परंतु आपण जसं जसं छोट्या बाजार समित्यांकडे जाऊ त्यामधली ही तफावत म्हणजे प्रक्रिया प्लांट्सचे खरेदीचे भाव आणि बाजार समित्यांमधले भाव यातली तफावत काहीशी वाढत जाते. ती जवळपास सरासरी आपण 200 ते 300 रुपयांच्या दरम्यान पकडू शकतो.
मग प्रक्रिया प्लांट्सनी जेव्हा समजा आपण 4150 रुपयांच्या दरम्यान जरी भाव काढले की जे भाव खूप कमी प्लांटने आज काढलेले होते, हे जरी भाव आपण पकडले त्यापेक्षा जर आपण जवळपास एक 200 ते 300 रुपयांचे भाव कमी केले तरी सरासरी भाव बाजार समित्यांमध्ये हा 3700 ते 3900 रुपयांच्या दरम्यान आला होता. म्हणजेच बाजार समित्यांमध्ये आज चालू हंगामातील सर्वात निचंकी बाजारभाव आपल्याला पाहायला मिळाला. आज सरकारनं सोयाबीनची विक्री हमीभावापेक्षा 750 रुपयांनी कमी दरात केली आहे. यावरून देखील अनेक व्यापारी आणि शेतकऱ्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. सरकारनं एवढ्या कमी भावामध्ये सोयाबीनची विक्री करायला नको होती. सरकारने किमान 2-3 दिवसांपूर्वी जे प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव होते 2250 रुपये किंवा 2300 रुपयांच्या दरम्यान जे भाव होते या दरम्यान तरी सोयाबीन विकायला पाहिजे होतं असं मत काही व्यापाऱ्यांनी आणि प्रक्रिया प्लांट्सनी व्यक्त केलं आहे. पण जेव्हा सरकार खुल्या बाजारामध्ये कमी दरात सोयाबीन विकेल तेव्हा आपल्याला खुल्या बाजारावर देखील याचा दबाव येताना दिसेलच असं देखील अभ्यासकांनी स्पष्ट केलं आहे. आता दुसरा जो महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारातील सध्या चालू असलेल्या घडामोडी. आता आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की अमेरिका आणि चीन तसंच मेक्सिको आणि कॅनडा यांच्यामध्ये सध्या व्यापार युद्धाचे ठिणगे पडले आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या तीन देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरती टॅरिफ लावला आहे, म्हणजे आयात कर लावला आहे. आता जेव्हा अमेरिकेने आयात कर लावला तेव्हा साहजिकच या तीनही देशांनी याला प्रतिक्रिया दिली आणि तीनही देशांकडून अमेरिकेमधून आयात होणाऱ्या वस्तूंवरती त्यातल्या त्या शेतीमालावरती देखील या देशांनी टॅरिफ लावला, आयात कर लावला. आता मेक्सिको आणि कॅनडा यांचा परिणाम म्हणजे या मेक्सिको, कॅनडा आणि अमेरिका यांच्यामध्ये जे व्यापारी युद्ध सुरू झालं आहे त्याचा एवढा मोठा परिणाम आंतरराष्ट्रीय बाजारावर दिसला नाही. परंतु चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये जेव्हा आयात शुल्काचा एक युद्ध सुरू झालं, म्हणजे आपण त्याला टॅरिफ वॉर म्हणतो, जे जेव्हा सुरू झालं तेव्हा त्याचा परिणाम कापूस आणि सोयाबीनच्या बाजारावर प्रामुख्यानं जाणवला. आता कालपासून म्हणजेच मंगळवारपासून हे सगळ्या घडामोडी चालू होत्या तेव्हा आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या बाजारभावामध्ये नरमाई पाहायला मिळाले. आता सोयाबीनचा जर आपण विचार केला तर अमेरिकेच्या सोयाबीनचा चीन हा मोठा ग्राहक आहे. म्हणजे अमेरिकेमधून जेवढं सोयाबीन निर्यात होतं त्यापैकी जवळपास 30 ते 40% निर्यात ही चायनाला होत असते. काही वर्षी ही निर्यात जवळपास 50% आलेली आहे. म्हणजे चीन हा अमेरिकेच्या सोयाबीनचा मोठा ग्राहक आहे. अमेरिका जेवढं निर्यात करतं त्यातला जास्तीत जास्त माल हा चीनला जात असतो. आता चीन जेव्हा अमेरिकेच्या सोयाबीनवर म्हणजे सोयाबीन आयातीवर 10% शुल्क लावेल तेव्हा साहजिकच अमेरिकेचं सोयाबीन हे चीनमध्ये महाग होईल. दुसरीकडं आधीच म्हणजे आयात शुल्क लावण्याआधीच अमेरिकेचं सोयाबीन हे ब्राझीलच्या तुलनेमध्ये 20 ते 30 डॉलर प्रतिटन महाग आहे. म्हणजे ब्राझीलचं सोयाबीन अमेरिकेपेक्षा स्वस्त आहे. त्यामुळे साहजिकच चीन ब्राझीलकडून सोयाबीनची खरेदी वाढेल. आता या दोन देशांमधला जर हा संबंध वाटत असला तरी जेव्हा अमेरिकेचं सोयाबीन चीनला कमी निर्यात होईल तेव्हा अमेरिका इतर देशांमध्ये आपलं सोयाबीन पाठवेल.
मग त्याचा दबाव म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पुरवठा वाढून साहजिकच त्याचा दबाव दरावर येईल आणि त्याचाच परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारावरती दिसून येतोय. या घडामोडींचा देखील काही प्रमाणात परिणाम आपल्या देशातल्या बाजारावरती दिसून येतोय. कारण शेवटी जेव्हा सोयाबीन निर्यात करायची असेल तेव्हा साहजिकच आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचे भाव काय हे आधी आपल्याला पाहावं लागेल. आता नेमकं हे व्यापार युद्ध म्हणजे चीन आणि अमेरिका यांच्यामध्ये जे काही आयात शुल्क वाढीचं युद्ध चालू आहे ते नेमकं कुठपर्यंत बाजाराला घेऊन जाईल, त्याचे बाजारावरती काय पडसाद उमटतील आणि नेमकं हे दोन्ही देश जे काही आयात शुल्क लावलेले आहे ते नेमकं किती दिवस किती महिने चालू ठेवतील यानुसार आपल्याला बाजार बदलताना दिसेल. या विषयाच्या घडामोडी देखील आपण या पुढच्या टप्प्यामध्ये पाहतच राहू. परंतु सध्या देशामध्ये नाफेडने जे काही विक्री सुरू केली आहे आणि प्रामुख्याने नाफेडच्या विक्रीचा दबाव आपल्याला देशातल्या बाजारावरती दिसून येतोय, याविषयी तुम्हाला काय वाटतं? सरकारनं खरंच आता हे सोयाबीन बाजारात आणायला हवं होतं का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.